अ भटक्या विमुक्त मुलीवरती एक रचना आहे शाहीर दमाइन कांबळे लक्षपूर्वक आहे का तिची व्यथा या गाण्यातून सांगितलेली आहे ती मुलगी काय म्हणते मला शाळेत हो हो, हो, हो. मला शाळेत जायच मला शिक्षण घ्यायच मला शाळेत जायाच मला शिक्षण घ्यायच नाही ओढी ताता मी भात लय दुखती माझे हात नको आडानी जीवन हे हो, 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 हो नको आडानी पण हे मला शिक्षण घ्यायचं मला पुढं हो जायच मला शाळेत जायाच मला शिक्षण घ्यायाच मला शाळेत जायाच धनविद्याशी घे ना जुनी रुढी आता मोडीना नको फिरस्तीचे गाव हो हो होते हो। गाव गाव दरम फिरत असतात भटकंती करत असतात आणि म्हणून मुलगी म्हणते मला शिक्षण घ्यायाच मला पुढं हो जायाच मला शाळेत जायाच नकारा हो तारे वेडेचे हे धडे हा समाज माझा हा सुरे धनविद्येने तो सवरे नकोलाचारीचे हे जिने हो हो, हो, हो। नकोलाचारीचे हे जिने जगू स्वाभिमानाचे जिने मला शाळेत जायाच मला शिक्षण घ्यायाच बघ जग आता सवरले येशाची दार उघडले पोटपाटी माझे हे गेले हो हो, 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 हो गेले विद्येच्या भूकेने मेले आता मला पोटाची नाही तर ज्ञानाची भूक लागलेली आहे आणि म्हणून देश घेती आता पाटीला, जाग आली ना रोटीला कामे पाल्याची करून हो हो हो, हो कामे पालाची करून जाई शिक्षण दुरून मला शाळेत जायाच मला शिक्षण घ्यायाच बालविवाह नको गाई हो शिक्षणाची जाई हो विद्येची जाई करी करीत संघर्ष हो हो धमायन हो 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 करीत तो संघर्ष होई क्रांतीचा उत्कर्ष मला शाळेत जायाच मला शिक्षण घ्यायाच मला पुढं हो जायाच मला शाळेत जायाच मला शाळेत जायाच मला शिक्षण घ्यायाच धन्यवाद जय गण आपल्या समाज टीव्ही ला सबस्क्राईब करा आणि बेलायकॉन दाबा